आमची जेव्हा मुख्यमंत्री मनोहर जोशी होते त्यावेळेला खासदार राम नाईक खासदार राम नाईक, शंकर नम, उच्चस्तरीय अतिउच्चस्तरीय सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक झाली.
हां. हं.
त्याच्यामध्ये हा नोकऱ्यांचा प्रश्न आम्ही काढलेला आणि ह्या नोकऱ्यांच्या प्रश्नामध्ये किती नोकऱ्या लागतील, तर त्यावेळचे मुख्य सेक्रेटरी पी सुब्रमण्यम, ह्या सुब्रमण्यमने सांगितलं आम्ही फक्त अडीचशे नोकऱ्या लावू, कारण संपूर्ण बंदर हे कॅम्प्युटराईज आहे, तिथे माणसांची जरूर लागणार नाही.
हं. हं. हं.
हे काय सांगतात आम्ही एवढे लाख लावू तेवढे लाख लावू. ते गणेश नाईक आलेले, नंतर हे आलेले त्यावेळेला उद्धव उद्धव येऊन गेले, नंतर हे पण आलेले नारायण राणे.
हं.
नारायण राणे.
नारायण राणे तर विरोधात काळी झेंडा दाखवले, त्याची फायरिंग करायची तयारी चाललेली नारायण राणेची.
हां.
तो म्हणतो आम्ही तुम्हाला रंग लावण्याचे काम देऊ, साफसफाईचे कामं देऊ.
हं.
हे नारायण राणेचं वक्तव्य आहे. रामदास कदम त्यावेळेला पर्यावरण मंत्री होते, गणेश नाईक पण पर्यावरण मंत्री होते, हा महसूल मंत्री होता नारायण राणे. हे फार मोठे प्रश्न आहेत. त्यामुळे नोकऱ्या जी सांगतात ते खरं नाही.
म्हणजे नोकऱ्या मिळणार नाही याच्यावर.
नोकरे मिळतील, काही मिळतील.
बिलकुल नाही.
आता बघा नोकऱ्या तुम्ही सांगता त्यासला पाचशे अठ्ठ्याऐंशी लोक आहेत, आपल्या इथे किती आहेत? सत्तर ऐंशी लोक नाही मिळत. रिलायन्सला जवळजवळ सहाशे सातशे लोक आहेत, आपल्याकडचे किती आहेत?
हं. हं.
चाळीस पन्नास पण नाही, सर्व बाहेरचे.
सगळे बाहेर गेले.
त्या टॅप्सला एक एक आणि दोन, तीन आणि चार, पाच आणि सहा पण होती. आता दोन हजार एकराची त्यांची कॉलनी आहे. इथे आम्हाला प्यायला पाणी नाही. त्यांच्या रस्त्यांच्या बंगल्यासमोर आहे गार्डन, काय ना सर, भरपूर पाणी, बावीस चोवीस संडास आहे त्यांचा, संडास फ्लॅशिंगचा पूर्वीची पद्धत. लहान मुलगा संडासला गेला ते अशी साखळी ओढली की नाही, अठरा लिटर पाणी जाते मध्ये.
हं.
आम्ही इथे टाहो फोडतो, आमचं पाणी नाही असं.
हं.
आता हे बंदराला बावीस एम एल डी पाणी द्यायचं कबूल केलं आहे.
हं.
सिंचनासाठी धामणी धरण बांधलं, चौदा हजार शहाण्णव हेक्टर जमीन सिंचनाखाली आणायची होती.
हं.
हां, आरक्षणं दिली, महानगर वसई वसईला नेलं, याला महानगर महेंद्र महानगरपालिकेने नेलं, आता ठाण्याला पण नेणार, एम एम आर डीला दिलं. कोणी दिले अधिकारी? आम्हाला पाणी नाही. सात हजार हेक्टरने क्षेत्र कमी केलं.
हं.
आता ह्यांना बावीस एम आर डी बावीस एम एल डी पाणी ह्यांना देणार, आणखी सिंचन क्षेत्र कमी करणार.
नाही, आपण हे आपण बघायचं सर्व आहे ना. त्या टॅप्समध्ये शाळा आहे, कोण आपल्या विद्यार्थ्याकडे घेतात तिथे? हॉस्पिटल आहे की आपल्या कोणाला पेशंटला घेतात तिथे? का पण हे सहन करायचं यांचं?
ते वाढवणला बंदर हा कायमस्वरूपी राहणार.
हां, कायमस्वरूपी म्हणजे विरोध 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 तर आमचा राहणारच आहे ना, चालूच आहे
वाढवण बंदराला बंदराला म्हणजे होऊन द्यायचं नाही ना. हां, चालू. हां.
विरोध, ते बंद होणार.
नाही.